छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. तिवसा तालुक्यातील गुरुकुंज मोझरी येथील गुरुदेवनगर येथे नव्यानंच तयार करण्यात आलेल्या शेतातील पांदण रस्त्यावरील विद्युत खांबाचे जिवंत विद्युत तार तुटून शेत परिसरातील वहिवाट आणि पांदण रस्त्यावर पडल्यामुळे विजेचा धक्का लागून तीन म्हशींचा घटनास्थळीच मृत्यू झालाय. त्यामुळे महेश कडूजी मलमे, गुरुदेवनगर गुरुकुंज यांचं अंदाजे तीन लाखांचं नुकसान झालंय. दिनांक दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी बुधवारी साडेबारा वाजता गुराखी महेश मलमे नेहमीप्रमाणे जनावरांच्या धारा काढून त्यांना ओढ्यावर पाणी पाजून चराईसाठी गेलेले होते. पांदण रस्त्यावर म्हशी चराई करत असताना पाण्याचं डबकं चिखल साचलेल्या रस्त्यावर जिवंत विद्युत तार पडली असल्यानं चिखलातील पाण्यात विजेचा जोरदार धक्का बसला. त्यामुळे एका पाठोपाठ तीनही म्हशींचा जागीच मृत्यू झालाय. ही घटना बुधवारी दुपारी बारा वाजेच्या दरम्यान घडली असून यामध्ये गुराखी प्रवीण मलमे म्हशींना वाचवण्यासाठी गेले असता त्यांनाही विजेचा सौम्य धक्का बसलाय. डोळ्यादेखत दुभत्या म्हशींच्या विजेच्या धक्क्यानं तडफडून मृत्यू होताना पाहून मलमे यांनी हंबरडा फोडला. यावेळी आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी याप्रसंगी विद्युत कर्मचाऱ्यास कळवून वीज प्रवाह बंद केला, परंतु तोपर्यंत तीनही म्हशींचा मृत्यू झाला होता. चिखलातील जिवंत विद्युत तारांचा स्पर्श झाल्यानं एकाच वेळी तीन जनावरे दगावली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये विद्युत महामंडळाविषयी रोष व्यक्त करण्यात येतोय. घटनेची माहिती राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे जिल्हा उपाध्यक्ष अविनाश ठाकरे यांनी पशुवैद्यकीय अधिकारी विलास पकडे, हेमंत जाधव आणि महावितरणाचे कर्मचारी यांच्याशी संपर्क साधून घटनेची माहिती दिली आहे. तसेच घटनास्थळी भेट देत संबंधित अधिकाऱ्यांनी सदर घटनेचा पंचनामा केला. यावेळी घटनास्थळी गुरुकुंज मोझरी येथील शेतकरी आणि नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी जमलेली होती.
मी महेश कडूजी मलमे, मी घरून म्हशी घेऊन बारा वाजता निघालो रस्त्याने, तर विद्युतच्या तारा ताराच्याने करंट लागून पाणी म्हशी हे झाल्या दगा तीन साडेतीन लाखाचं.
आणखी काही सांग ना.
वा मला झट फेकल्या गेलं, बूट होता म्हणून मी बचावलो.
थांब थांब.
मग ते याचे मला जर काही शासनाच्याकडून काही मदत नाही भेटली तर मला फा फाशी घ्यायची काही मरायची प्रयत्न आहे.
हां.
काही ना काही शासनाच्याकडून काही हे नुकसान भरपाई भेटली भेटली पाहिजे.
भर नुकसान भरपाई भेटली पाहिजे.
न्यूज G nine महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.